मंडळी, काहीही म्हणा, राज्यसभेत भाजपला टॉपला जायचं असेल तर अशोक चव्हाण पाहिजे म्हणजे पाहिजेतच. आता तुम्ही म्हणाल की अशोक चव्हाणांकडे एवढं काय खास आहे, तर मंडळी अशोक चव्हाण यांच्याकडे ती ताकद आहे जी भाजपचा एक उमेदवार राज्यसभेत पाठवू शकते. याच्याही पेक्षा अशोक चव्हाण बडे नेते आहेतच, पण सध्या राज्यसभेच्या निवडणुकीवर बोलू. आता हा विषय एका वाक्यात संपणारा नाहीये, त्यामुळे हा विषय समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. काल परवा काँग्रेसच्या बैठकांमध्ये उपस्थित राहून सल्ले देणारे अशोक चव्हाण 13 फेब्रुवारीला भाजपमध्ये आले आणि थेट राज्यसभेचं तिकीट कन्फर्म करून घेतलं. अशोक चव्हाण स्वतः राज्यसभेवर जाणार म्हटल्यावर त्यांना जीव की प्राण मानणाऱ्या अनेक आमदारांचाही त्यांना पाठिंबा मिळणारच, भलेही ते आमदार काँग्रेसमधले असले तरीही. अशोक चव्हाणांनी घडवलेले आमदार चव्हाणांसाठी अशी रिस्क घेण्यासाठी नेहमी तत्पर असतात. त्यामुळे राज्यसभेसाठी काँग्रेसची कोणती मतं फुटणार याच विषयावर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विषयाच्या पुढे जाण्याआधी राज्यसभेच्या निवडणुकीवर एक धावती नजर टाकू. राज्यसभेच्या 6 जागांसाठी येत्या 27 फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे. त्यात अर्ज भरण्याची शेवटची तारीख 15 फेब्रुवारी आहे, तर अर्ज मागे घेण्याची तारीख 20 फेब्रुवारी आहे. सूत्रांच्या माहितीनुसार 6च्या 6 जागांवर भाजपचे उमेदवार असणार आहेत. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाला प्रत्येकी एक जागा मिळणार होती, मात्र त्याही जागांवर भाजप आपला उमेदवार उतरवणार असल्याची माहिती आहे. संख्याबळानुसार पाहायचं झाल्यास राज्यसभेत जिंकण्यासाठी उमेदवाराला 41 मतांची गरज आहे. त्यात महायुतीचं गणित कसं आहे तेही पहा. भाजपचे 104 आमदार, भाजपला पाठिंबा देणारे 13 अपक्ष आमदार, अजित पवार गटाचे 41 आमदार, एकनाथ शिंदे गटाचे 39 आणि प्रहारचे 2 आमदार. एकूण आमदारांची संख्या होते 199. म्हणजेच या आमदारांच्या मतांवर महायुतीचे 4 उमेदवार आरामात जिंकून येतात. पण भाजप समोर 6च्या 6 जागा जिंकून आणण्याचं टार्गेट आहे. त्यासाठी भाजपला महाविकास आघाडीमधील आमदारांच्या मतांची गरज आहे. इथंच एक समीकरण पूर्ण होतंय, ते म्हणजे अशोक चव्हाण आले तर त्यांना जिंकून देण्यासाठी महाविकास आघाडीतील किंबहुना काँग्रेसमधील आमदारांची मतही मिळतील आणि महायुतीचा उमेदवार जिंकून येईल. महाविकास आघाडीचं गणित पाहिलं तर ठाकरे गटाचे 16 आमदार, शरद पवार गटाचे 13 आमदार, काँग्रेसच्या 44 पैकी 43 आमदार, कारण सुनील केदारांची आमदारकी रद्द झाली आहे. त्यामुळे एकूण आमदारांची संख्या होते 72. पण थांबा, इथं काँग्रेसच्या सगळ्या आमदारांना पकडून चालणार नाही, कारण यातलेच काही आमदार अशोक चव्हाणांसोबत फुटण्याच्या तयारीत आहेत. ते आमदार नेमके कोण आहेत हे आपण जाणून घेण्याआधी सुरुवातीला अशोक चव्हाणांसोबत भाजपमध्ये जाणाऱ्या संभाव्य नेत्यांच्या नावावर एक नजर टाकू. सूत्रांच्या माहितीनुसार अशोक चव्हाणांसोबत पहिल्या फळीत 15 नेते काँग्रेसला टाटा बाय बाय करण्याच्या तयारीत आहेत. amarnath rajurkar, जितेश अंतापूरकर, विश्वजित कदम, अमित झनक, माधवराव पाटील जवळगावकर, Amit Deshmukh, धीरज देशमुख, सुरेश वरपुडकर, विकास ठाकरे, कैलास गोरंट्याल, Sanjay Jagtap, भास्करराव पाटील खतगावकर, DP Sawant, Ramesh Bagwe, Hanumant Betmogrekar, Amin Patel, Hiraman Khoskar, Sulabha Khodak, Mohan Humbarde, Aslam Shaikh, Praniti Shinde, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार. इथे प्रणिती शिंदे यांच्याबद्दल एक गोष्ट क्लिअर करावी लागेल की यांच्या pakshpravesh आवर भाजपकडून अनेक दावे केले जात आहेत, मात्र स्वतः प्रणिती शिंदेनी या गोष्टीला नकार दिला. आता जी नावं तुम्ही पाहिली त्यातल्या अनेक नेत्यांना मोठं करायचं काम स्वतः अशोक चव्हाणांनी केलंय. त्यामुळे जी दिशा अशोक चव्हाण सांगतील त्या दिशेने चालण्याचं काम हे आमदार करू शकतात. आता वेळ आली आहे अशोक चव्हाणांना काँग्रेसमधील कुठले आमदार राज्यसभेसाठी मतदान करू शकतात हे पाहण्याची. धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, मलकापूरचे राजेश एकाडे, अमरावतीच्या सुलभा खोडके, रिसोडचे अमित जनक, जालन्याचे कैलास गोरंट्याल, दर्यापूरचे बळवंत वानखेडे, मालाड पश्चिमचे असलम शेख, वांद्रे पूर्वचे जिशान सिद्दीकी, पलूस कडगावचे डॉक्टर विश्वजित कदम, वरोराच्या प्रतिभा धानोरकर, हदगावचे माधवराव पाटील जवळकर, नांदेड दक्षिणचे Mohan Humbarde, देगलूरचे रावसाहेब अनंतपूरकर, पाथरीचे सुरेश वरपुडकर, नागपूर पश्चिमचे विकास ठाकरे, मुंबादेवीचे Amin Patel, पुरंदरचे Sanjay Jagtap, भोरचे Sangram Thopte, लातूर ग्रामीणचे धीरज देशमुख, लातूर शहरचे Amit Deshmukh, last but not least Solapur शहर मध्यच्या प्रणिती शिंदे. ही नावं संभाव्य आमदारांच्या यादीत आहेत. या आमदारांच्या यादीवर आम्ही कुठल्याही प्रकारचा दावा करत नाही, मात्र ही आमदारांची संख्या वाढूही शकते आणि कमी होऊ शकते. अशोक चव्हाण यांच्यासोबत फक्त नेते येणार नाहीत तर त्यांच्याबरोबर हजारो कार्यकर्तेही भाजपमध्ये येण्याच्या तयारीत आहेत. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर अशा ठिकाणी अशोक चव्हाणांमुळे भाजपला बूस्टर मिळणार आहे हे नक्की आहे. तर मराठा आणि अल्पसंख्याक मतांचा पाठिंबाही अशोक चव्हाणांच्या माध्यमातून भाजपला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, भाजपने राज्यसभेत केलेले आकडेमोड अशोक चव्हाणांच्या माध्यमातून पूर्ण होईल का? राज्यसभेच्या निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटतील का? अजित पवार एकनाथ शिंदेच्या गटाला डच्चू देऊन 6च्या 6 जागा भाजप लढणार का? हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.